स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे प्रकुलगुरु डॉक्टर अशोक महाजन त्याचबरोबर माझ्या समवेत उपस्थित विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव डी पवार आणि विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर माने उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो आज आपण या ठिकाणी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये सत्ताविसावा महाराष्ट्र राज्य विद्यापीठ क्रीडा महोत्सव आपण आयोजित केलेला आहे चार डिसेंबर ते आठ डिसेंबर या कालावधीमध्ये आदरणीय राज्याचे महामहीम राज्यपाल महोदय यांच्या सूचनेनुसार आपल्याला ही संधी प्राप्त झालेली आहे आणि या ठिकाणी पुढील चा, आठ चार तारखेपासून तर आठ तारखेपर्यंत वेगवेगळे आठ प्रकारचे क्रीडा प्रकार या ठिकाणी खेळले जाणार आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने कबड्डी खो खो ऍथलेटिक्स हॉलिबॉल बास्केटबॉल बॅडमिंटन टेबल टेनिस आणि चेस अशा प्रकारचे राज्यातील जी काही विद्यापीठं आहेत ती विद्यापीठ याच्यामध्ये सहभागी होतील या सर्व विद्यापीठामधून आपल्याकडे या ठिकाणी सतराशे एकवीस मुले त्याचबरोबर पंधराशे शहाऐंशी मुली अशा टोटल तीन हजार तीनशे सात खेळाडू या ठिकाणी येणार आहेत त्याचबरोबर पाचशे शहात्तर व्यवस्थापक आणि दोनशे शहात्तर पंच असे एकंदर एकंदर चार हजार नऊशे एकोणतीस एवढे सगळी लोक आपल्या या ठिकाणी येणार आहेत त्यांची निवासाची व्यवस्था त्यांची भोजनाची व्यवस्था त्याचप्रकारे या खेळाडूंना खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची जी आपण मैदानं तयार केलेली आहेत आपण जर पाहिलं तर अतिशय उत्कृष्ट दर्जाची नॅशनल सारखे प्लेयर या ठिकाणी खेळणारे आहेत आणि म्हणून आपण सर्व ही काही मैदाने आहेत ती एक चांगल्या प्रकारे मैदानं बनवलेली आहेत या संदर्भामध्ये महामहिम राज्यपालांचे सेक्रेटरी आदरणीय रा नार नरवरे यांनी ही दोनदा तीनदा मिटिंग घेऊन आम्हाला सूचना केलेल्या आहेत त्याचबरोबर राज्यभवनची एक कमिटी सुद्धा याच्यासाठी देखरेखीसाठी असते आणि या ठिकाणचे माझे सर्व प्राध्यापक व्यवस्थापन परिषद अकॅडमी कौन्सिलचे मेंबर त्याचबरोबर सिनेट सदस्य सर्व अधिकार मंडळ हे आम्ही एकत्रित येऊन हा इव्हेंट आयोजित आपण करत आहोत यासाठी एक नवीन या वर्षापासून एक नवीन संकल्प असा आदरणीय महामहिम राज्यपाल महोदयांनी आमच्या पुढं दिलेला आहे आणि तो म्हणजे एक भारत पोर्टल या नावानं आपण एक लिंक तयार केलेली आहे आणि आतापर्यंत पहिल्यांदाच अशा प्रकारच्या स्पर्धा ह्या राज्यामध्ये सगळ्यांना पाहता येण्यासाठी किंवा राज्याच्या बाहेरही पाहण्यासाठी या पोर्टलचा उपयोग होणार आहेत आणि हे सगळे खेळ आपल्या चारी जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरामध्ये सगळ्यांना पाहता येणार आहेत अशी व्यवस्था या भारत पोर्टलच्या माध्यमातून आपण तयार केलेली आहे आणि मला वाटतं ही या पद्धतीची सुविधा पहिल्यांदा उपलब्ध करून देत आहोत याचा उपयोग असा होणार आहे खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा आपल्या खेळाडूंचं कौशल्य पाहण्यासाठी प्रेक्षकही तितकेच महत्वाचे असतात आणि म्हणून या प्रेक्षकांपर्यंत पोचण्यासाठी किंवा समाजामध्ये खेळाविषयी जनजागृती करण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची योजना राज्यपाल महोदयांनी मांडली आणि ती आपण आज या ठिकाणी प्रत्यक्ष उतरवत आहोत आणि याचा पहिल्यांदा अशा प्रकारचा उपक्रम सुरू करण्याचा बहुमान स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाला मिळालेला आहे त्याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे याचबरोबर या पोर्टलच्या माध्यमातन आपले जे काही विद्यार्थी याच्यातनं चांगले विद्यार्थी चमकणार आहेत ह्यांची सगळ्यांची एकत्रित माहिती तयार होणार आहे त्यानंतर प्रत्येक खेळावाईज भविष्यामध्ये या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या डिजिटल फॉर्म मध्ये माहिती आपल्याकडे जमा झाल्यावरती वर्षभर कुठल्या प्रकारचं ह्यांना कोचिंग द्यायला पाहिजे वर्षभर ह्यांना कोचिंग पण देण्याची सुविधा ही निर्माण केली जाणार आहे त्या प्रत्येक विद्यापीठाला एक एक जबाबदारी देऊन हा याच्यातला महामेम राज्यपालांचा संकल्प आहे आणि तो आपण पूर्णात नेत आहोत त्याचबरोबर दुसरं एक विशेष म्हणजे या स्पर्धेच्या निमित्तानं आपण चारही जिल्ह्यामध्ये आपण एक क्रीडा ज्योत सगळीकडे फिरवलेली आहे आणि त्या क्रीडा ज्योत ज्योतीच्या माध्यमातन मुलींना स्वावलंबन किंवा मुलींच्या जी काही त्याच्यामध्ये जनजागृती करायला पाहिजे मुलींच्या याच्यामध्ये एक आत्मनिर्भरता येण्यासाठी किंवा मुलींना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी किंवा अन्य गोष्टीमध्ये जे आपण समाजामध्ये पाहतो यासाठीची पण एक चांगली भूमिका या माध्यमातन आम्ही जे काही स्वयंसिद्ध एक समिती स्थापन झालेली आहे त्याच्या माध्यमातन आपण करत आहोत की क्रीडा ज्योतही आज या ठिकाणी संध्याकाळपर्यंत पोहोचणार आहेत अशा प्रकारचा एक नवीन उपक्रम त्याचबरोबर या ठिकाणी ज्या मुली आज हॉस्टेलला आपल्याकडं एक दोन हजार मुली आलेल्या आहेत त्यांना आपण संध्याकाळच्या वेळेस स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा मुलींसाठी आपल्याला त्यांचं हेल्थ कॉशियस त्याचबरोबर त्यांचं डायटिक्स ह्याच्यावरती पण आपण एक दोन लेक्चर ठेवण्याचा आपला मानस आहेत बाकी सगळी व्यवस्था माझे सगळे सहकार्याने टीम गेले महिनाभर अहोरात्र झटून करत आहेत आणि याच्यामध्ये मीडियाचा पण खूप मोठा वाटा आहे वेळोवेळी या संदर्भातल्या बातम्या आपण दिलेल्या आहेत असं सहकार्य आपण निश्चितपणे या विद्यापीठाबरोबर ठेवलेलं आहे तर आपल्या माध्यमातून मी असं लोकांपर्यंत पोचू इच्छितो तर जी काही लिंक देणार आहेत तरी आपण घरी बसून ज्यांना शक्य आहे त्यांनी घरी बसून पाहावं किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी मैदानावरती यावं आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं अशा प्रकारचं मी एक आव्हान सगळ्या समाजासाठी करत आहेत आणि खेळ हा एक जगण्यामधला जगण्यामधला अविभाज्य घटक आहे आणि त्याच्या माध्यमातूनच खर तर विद्यार्थ्यांमध्ये व्हॅल्यू एज्युकेशनची पण एक वृद्धिंगत वाढ व्हावी ही एक अपेक्षा असल्या कारणानं इतकी चांगली संधी आपल्याला मिळालेली त्या संधीचं सोनं कसं करता येईल आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे खेळामध्ये प्रावीण्य कसं मिळवता येईल यासाठी आपण आज ही, वेग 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 ही। प्रे, प्रेस कॉन्फरन्स घेतली मी येणाऱ्या सगळ्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांचं त्यांचं संघ व्यवस्थापकाचं नांदेडच्या वतीनं विद्यापीठाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांना या निमित्त शुभेच्छा देतो धन्यवाद